राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांच्या मागण्यासाठी भीक मांगो आंदोलन नांदेड येथे करण्यात आलेले आहे. या आंदोलनाला राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री गिरीशभाऊ महाजन यांनी भेट दिलेली आहे. शिक्षकांनी आपल्या तीव्र भावना या गिरीश महाजन यांच्याजवळ व्यक्त केल्या आहेत. बघूया या संदर्भाचा Global News चा रिपोर्ट.
संस्था चालकांनी हा सगळ्या संस्था चालकाचा सगळ्यात मोठा अपमान आहे, कारण आम्हाला पात्रताधारक म्हणून या संस्थेवर आम्हाला प्राध्यापक म्हणून घेतलंय, शिक्षक म्हणून घेतलंय आणि या पात्रधारक शिक्षकाला जर हे सगार पगार देऊ शकत नसेल तर आमच्या अगोदर सगळ्या महाराष्ट्रातल्या संस्था चालकांनी आधी रस्त्यावर उतरलं पाहिजे. पाठीमागं काय झालं आम्हाला माहिती नाही, काय लिहून दिलंय आम्हाला माहिती नाही, पण जेव्हा सरकार कायम शब्द काढतं आणि आमच्या खात्यावर जर एस बी आय बँकच्या अकाउंटवर जर सरकारनं वीस टक्के चाळीस टक्के पगार टाकला असेल तर आम्ही सरकारचे कर्मचारी आहोत. आणि म्हणून संस्था चालकांनी हा अतिशय गांभीर्यानं मुद्दा घ्यावा अशी आपणास विनंती आहे सर. आणि महाराष्ट्रातल्या संस्था चालकाकडून उद्या निर्णय झाला पाहिजे की सोमवारपासून शंभर टक्के सगळ्या महाराष्ट्रातल्या शाळा बंद करा. एका दिवसात नाही निर्णय लागला तर मीच नोकरी सोडून देतो, नकोय मला नोकरी. सरकारनं मग तो तरी निर्णय द्यावा की इथून आम्हाला पगारच देणार नाही, आम्ही उद्या शेतात जाऊन काम करतो सर. पण हे काय चाललंय? चार चार विषयामध्ये पीजी केलेल्या माणसाला भीक मागताना काय वेदना होत असतील? आज जर माझ्या मनात वाईट विचार आला सर, मी घरला जाणार नाही, इथून डायरेक्ट गोदावरीवर जाऊन उडी मारेल. त्याला जबाबदार कोण आहे? माझे मायबाप निरक्षर आहेत, त्यांनी काय गुन्हा केला मला उच्च शिक्षित करून? का बहुजनाच्या पोराने शिकू नये? बहुजनाच्या पोराने शिक्षक म्हणून स्वप्न पाहू नये? त्यांनी नेमका गुन्हा काय केलाय? म्हणून माझी विनंती आहे तमाम या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्था चालकांना माझी आग्रहाची विनंती आहे, पाय जोडून आमच्या पोटाला जशी तुम्ही भाकर दिली, संस्थेवर नोकरी विचार करा, एक पत्रक काढा फक्त. संस्था स्थापन करताना किती उदात्त विचाराने तुमच्या डोळ्यासमोर महात्मा फुले होते, तुमच्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज होते, तुमच्या डोळ्यासमोर सावित्रीमाईचा संघर्ष होता. एवढ्या संघर्षातून या महाराष्ट्रातल्या संस्था उभ्या राहिल्यात. या संस्थेमध्ये बहुजनाची पोरा डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, एवढा अभिमानाचा इतिहास या शिक्षकांनी निर्माण केलेला असताना या शिक्षकाला जर भीक मागायची वेळ येत असेल तर शासनाचा खुर्चीवर नैतिक अधिकार नाहीच आहे साहेब. परंतु माझी हात जोडून विनंती आहे, ज्यांना शंभर टक्के पगार आहे ती एकजूट जर एकत्र केली, जशा जुन्या पेन्शनसाठी सगळा लढा तीव्र तीव्रतेनं होतो आहे तसा आम्हाला पहिलं पगारीवर आणा, आम्हाला आमच्या हक्काचा पहिला पगार द्या आणि मग बघा तुमच्या सोबत सुद्धा आम्ही ताकदीनं बाकीच्या प्रश्नासाठी लढू. म्हणून माझी आदरणीय सरांना सगळ्यांना विनंती आहे, कदाचित हा सात्विक राग आहे साहेब, या रागाच्या भरात काही जास्तीचं गेलं असेल तर माझे मायबाप म्हणून तुमच्या समोर मी माझं दुःख मांडतोय.
कहाँ है करण भैया? कहाँ पे? इधर आओ ना, ये इधर हमारे इस पे हमारा जरा आंदोलन चल रहा है यहाँ पे कलेक्टर ऑफिस सामने। जरा तुम एक दो फोटो लिए तो।
आणि हे सगळं आज जे काही भिकेमध्ये दिलेलं आहे, आम्ही या राज्याचे जे अर्थमंत्री आहेत
नहीं नहीं तो अभी आओ ना जरा आज।
अजितदादा पवार साहेब यांच्या अकाउंटला हे पाठवणार आहे.
हाँ यार मैं छो आप आएंगे बालाजी करेंगे तो बोलतो मैं फोन पर.
मला प्रश्न पडला खिचडी कशी पाठवायची, कारण पैसे पाठवता येतात पण अन्न पाठवता येत नाही. पण हे अन्न आम्ही इथं बसून खाणार आहोत आता, कारण हे माझ्या शेतकरी बापानं पिकवलेलं अन्न आहे.
हो.
हा अन्नाचा घास कमवताना खडाचं पाणी करावं लागतं. दुर्दैवाने राज्यकर्त्या लोकांना हे कदाचित माहीत नसेल, पण आम्ही शेतकऱ्यांचे लेकरं आणि शेतकऱ्यांच्या लेकरांना शिकवतो, याचं महत्त्व आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून शासनकर्त्यांना माझी विनंती आहे, हे सगळी भिकेचे पैसे तरी घेऊन आमचा टप्पावाढीचा शासन आदेश लवकरात लवकर नव्हे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तोही सोमवारच्या दिवशी जर नाही निघाला तर तमाम बहात्तर हजार शिक्षक हे पूर्ण आता रस्त्यावर उतरतील आणि त्यांच्यासोबत विद्यार्थी असतील, संस्था चालक असतील, शिक्षक असतील आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठं जन आंदोलन छेडल्याशिवाय आता आम्ही गप्प बसणार नाही.
शंभर टक्के अनुदान. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. शिक्षक समन्वय संघाचा शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान.
तुमचा विषय मला माहिती आहे, तुम्हाला सांगितलं. तुमचा निर्णय तसा आधीच झालेला आहे, मला माहिती आहे. मी जिल्हा परिषदेमध्ये होतो, स्थायी समितीमध्ये मी होतो, मीच पुढाकार घेतलेला होता.
आमचाच विषय हो, तुम्ही कोण काय करता?
तुम्हाला मी आझाद मैदानावर मी आलेलो होतो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमचा विषय बहुतेक या आठवड्यात या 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 आपल्या आता फार वेळ पण नाहीये, दोनच महिने आहेत, दोनच महिने आहेत, दोन दोनच महिने आहेत. असू द्या, तुम्हाला तुम्हाला तुमचा विषय माहित आहे, तुम्हाला काय द्यायचं मला माहित आहे.
सर ऐका सर, सर माझा ऐका सर. माहित आहे सर, पण अधिवेशनाच्या अगोदर द्या. नाही सर, नाही, आता तुम्हाला सांग नाही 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 सर, मी नाही
अहो अधिवेशन नाही आता,
उठा, उठा, उठा.
शकत.
ऐका ना, थांबलेत ना.
आमचं काम सगळं पडलेलं आहे. मला
अहो थांबा ना, उठा की, उठा, उठा. ओ ताई उठा.
अधिवेशन आता होणार नाही, आता लगेच होणार निर्णय.
आम्हाला एवढी वर्ष झाले कोणी काय दिलं नाही.
कॅबिनेटमध्ये विषय होईल.
ताई उठून सांगा.
आम्हाला एवढी वर्ष झाले कोणी काय दिलं नाही आम्हाला.
अहो उठून उठून सांगा, उठून सांगा. ताई उठा, ताई उठून सांगा, उठून सांगा.
वीस पंचवीस वर्ष झाले आज आम्ही तुमचा प्रयत्न करतोय.
हा विषय अधिवेशनाचा नाहीच आहे. सरकारने बघा देवेंद्रजी त्यावेळेला आम्ही हा निर्णय घेतलेला आहे, तर हा विषय नव्हता, तुम्हाला माहित आहे. नाहीतर तुम्ही नुसते हवेतच होते सगळे पदाधिकारी. आपल्याला कल्पना आहे. आता फक्त टप्पा वाढवायचा आहे, तुम्ही आठवडाभर वाट बघा, तुम्हाला बोलबातमी कळेल.
शंभर टक्के अनुदान.
तुमचा विषय मला माहिती आहे, तुमचा निर्णय तसा आधीच झालेला आहे, मला माहिती आहे. मी जिल्हा परिषदेमध्ये होतो,
आम्ही तुमचाच विषय घ्यालो.
मी होतो, मीच पुढाकार घेतलेला होता. तुम्हाला मी आझाद मैदानावर मी आलेलो होतो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमचा विषय बहुतेक या आठवड्यात या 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 आता फार वेळ पण नाहीये, दोनच महिने आहेत, दोनच महिने आहेत, दोन दोनच महिने आहेत. असू द्या, तुम्हाला तुम्हाला तुमचा विषय माहित आहे, तुम्हाला काय द्यायचं मला माहित आहे.
सर ऐका सर, सर माझा ऐका माहित आहे सर, पण अधिवेशनाच्या अगोदर नाही सर, मी आता तुम्हाला
ऐकायला थांबलेत ना. अहो थांबा ना, उठा की. उठा, उठा. हो ताई उठा. ताई उठून सांगा. अहो उठून उठून सांगा, उठून सांगा. ताई उठा. ऐकायला थांबलेत ना. अहो थांबा ना, उठा की. उठा, उठा. हो ताई उठा.
एवढी वर्ष झाले कोणी काय दिलं नाही, नाही उठणार मी.
ताई उठून सांगा.
एवढी वर्ष झाले कोणी काय दिलं नाही.
उठून सांगा, उठून सांगा. ताई उठा, ताई उठून सांगा.
वीस पंचवीस वर्ष झाले आज आम्ही तुमच्याशी प्रयत्न करतोय.
सरकारने बघा, देवेंद्रजी त्यावेळेला आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. हा विषय नव्हता, तुम्हाला माहिती
आता
आज आठ दिवस झाले आम्ही इथे आंदोलन लावलेलं आहोत. इतकी वर्ष झाले सरकारला आम्ही सांगतोय आम्हाला टप्पा आणि प्रचलित द्या, पण त्यांनी डोळे बंद करून बसलेले आहेत. आम्ही अक्षरशः भर पावसामध्ये उभे उभे आहोत. आम्ही मागून तरी काय मागितलं त्यांना, फक्त आम्हाला ह्या वर्षीचा टप्पा आणि प्रचलित धोरण लागू करा, पण तरी कोणी आमच्याकडे लक्ष देत नाहीयेत. आम्ही कुठे जायचं आणि कुठे भीक मागायची हा विषय आला. शेवटी काल आम्ही रस्त्यावर भीक मागितलोत, आज आम्ही बाईलेकी घरावर रस्त्यावर भीक मागतोय, तरीही आमच्याकडे कोणीही बघत नाहीयेत. आज मला त्यांना एवढीच विनंती होती, मी जे त्यांचे पाय धरले याच्यासाठी होते की आम्ही कुठे जायचं, आम्हाला फक्त दरवाजा सांगा, तुम्ही पैसे देऊ शकत नाही तर आम्हाला शेवटी सांगा, शेवटी जीव दिल्याशिवाय पर्याय नाहीये. मला शिक्षण मंत्री आणि पालकमंत्री सगळ्या मंत्र्यांना एकच निवेदन करायचं आहे, तुम्ही आमच्याकडे किती दिवस डोळे बंद करणार आहात? शेवटी इतक्या दिवस मी बोलत आहे, कुणी लक्ष देत नाहीयेत माझ्याकडे. मला आज रडल्याशिवाय पाय पडल्याशिवाय पर्यायच नव्हता. मला त्यांना एकच सांगायचंय, आता एकच दिवस आलाय, मला शेवटचा मार्ग जीव दिल्याशिवाय पर्याय नाहीये. जगायचं तर कसं जगायचं आम्ही, आम्हाला तुम्ही सांगा सगळेजण. त्यांनी फक्त देतो देतो म्हणतायत. दिवाळीला आझाद मैदानला पण म्हणले देतो, आता बारा तारखेला सुद्धा म्हणले आम्हाला अधिवेशनामध्ये देतो. अरे बाबा देतो देतो, फक्त देतो काय? मग मी पण म्हणते देतो, तुम्ही आम्हाला तोंडाने बोलू नका, आम्हाला फक्त जी आर द्या. आम्ही मागून मागून काय मागितलं, पैसे नाहीत ना तुमच्याकडे, मग आम्हाला निदान एक महिन्याचा तरी पगार द्या ना. विधानसभा आलेली आहे, इलेक्शन आलेलं आहे, पुढचं आम्हाला माहित नाही काय आहे, उद्या भविष्य माहिती नाही. फक्त एक महिन्याचा तरी पगार आम्हाला अगोदर देऊन टाका ना तुम्ही. त्याच्यानंतर भले तुम्ही आम्हाला जानेवारीमध्ये पुढची पगार द्या, पण तरीही त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष करतायत. असं का करताय तुम्ही? तुम्ही सगळीकडे योजना राबवताय, महिलांना हाफ तिकीट देताय, लाडकी बहीण योजना देताय, मग आम्ही तुमच्या बहिणी नाहीत का?
आम्हाला कसं रडायला येत नाही. तुम्ही दोन बहिणीमध्ये फरक करताय, एकीला सखी आणि एकी सावत्र करून ठेवली. काय फायदा त्या योजनांचा तुमच्या? आता तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही, आम्हाला पगार देत नाही आणि फालतूच्या योजना राबवत आहे तुम्ही लोक. तुमच्याकडे योजना द्यायला पैसा आहे, आम्हाला आमच्या मेहनतीचा पैसा पैसा द्यायला पगार नाहीये तुम्हाला. काय बोलणार मग मी याच्या व्यतिरिक्त? मला त्यांना एक सांगायचंय, तुम्ही लवकरात लवकर केला तर ठीक आहे, नाही तर शेवटचा पर्याय आम्हाला आहे की तुमच्या तिथे घरासमोर फासावर लटकण्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
या नऊ दिवसापासून चालू असलेल्या आंदोलनाला आज माननीय नामदार पालकमंत्री गिरीशजी भाऊ महाजन यांना आम्ही निवेदन केलं होतं आणि ते या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की तुमचा संपूर्ण विषय मला माहीत आहे आणि या विषयाची पूर्ण तयारी मी करत आहे आणि तुम्हाला वाढीव टप्पा अनुदान हा मी या आठवड्यामध्ये देईल. पण साहेब, आम्ही आठवडे आठवडे म्हणता म्हणता आम्ही प्रत्येक वेळेस तुमचे जे आश्वासन आहेत, आम्ही आजही तुम्ही दिलेल्या तुमच्या शब्दाचा आम्ही आदर करतो, पण जोपर्यंत आमचा शासन आदेश निर्गमित होणार नाही, एका महिन्याचा तरी वाढीव टप्पा अनुदानासह आमचा पगार आमच्या खात्यात पडणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन कुठल्याच प्रकारचं कुठलंही मागलं मागं घेतलं जात नाही. कारण आमच्या पाथरी येथील आंदोलकाची सुद्धा साहेबांना मी आठवण करून दिली, साहेब पाथरी येथील आंदोलकांची तब्येत वरच्यावर खालावत आहे आणि त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं आमची सुद्धा गरज आहे आणि तुमची तेवढीच गरज आहे. ते आंदोलन करण्याची गरज तेवढं मला कळायला लागलेलं आहे आणि आम्हीच तुमच्यासाठी हे काम करत आहोत. पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला ह्याच शासन आदेश तुमच्या हातामध्ये मिळेल आणि गोड बातमी देईल असं आश्वासन दिलं. आम्ही त्यांचे आश्वासन दिले आश्वासनाचं अंशतः स्वागत करतो, पण जोपर्यंत आमचा शासन आदेश एका महिन्याचा तरी वाढीव टप्पा अनुदानासह पगार मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनावर आणखी ठाम राहणार आहोत.